वैराग पोलिसांचे धाडसत्र सुरूच. यमाई तांडा येथे पोलिसांचा छापा, 14,000चा मुद्देमाल जप्त, तर एकाच्या विरोधात गुन्हा दाखल. वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Pratapsinh Jadhav, police head constable Santaji Alad, police constable Sagar Umate हे गौडगाव बीटमध्ये पेट्रोलिंग करीत असताना खासगी बातमीदारामार्फत यमाई तांडा येथे पिंटू मोतीराम चव्हाण हा घराशेजारीच गावठी दारू तयार करत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर तात्काळ या पथकाने घटनास्थळी छापा टाकून सुमारे 14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये दोन लोखंडी बॅरल आणि एका प्लॅस्टिक बॅरलचा समावेश आहे. या तिन्ही बॅरलमध्ये 200 लिटर गूळ मिश्रित रसायन जप्त करण्यात आले असून एक काळ्या रंगाची ट्यूब देखील जप्त करण्यात आली आहे. यामध्ये 40 लिटर गावठी दारू आहे. दरम्यान हा मुद्देमाल इतरत्र हलवणे शक्य नसल्यामुळे जागीच नष्ट करण्यात आला आहे.